त्यांनी माझे पैसे कट करून घेतले, तर मी बोलले मी तक्रार करणार बोलले, तर परत माझे पैसे वापस टाकले. मी परत गेले तर परत माझे पैसे कट केले.
अधिकार नाहीये कट करायला. मी भरते ना पैसे, माझे पैसे कट करायचे नव्हते. मी खूप आशाने गेले आणि माझी मुलगी म्हणली तू पैसे, मला मुलगा पण नाही, आम्ही दोनच माणसं आहे.
त्या टेंट खाली बसलेले जे कार्यकर्ते 2 दिवसाच्या कार्यक्रमानंतर उठून गेले. मग त्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झालाय, त्यात काय क्युरी निघली, काय निघली, काही जर तपासायचं असेल तर तोच मोबाईल लागतो, दुसऱ्या मोबाईलवरनं पहिले तर ते चेक होत नाही.
मला मेसेज आला की 3000 रुपये क्रेडिट झाले म्हणून SBI बँकमध्ये, पण SBI बँकमध्ये मी अकाउंटच काढला नाही.
ते आधी म्हटलं की तुमचे पैसे कट झालेले आहेत पूर्ण आणि तुम्हाला अजून 5,500 रुपये द्यावे लागतील.
मेरे 10 साल पुरानी महाराष्ट्र बैंक है ना, उसमें उन लोग ने पैसे डाले और पूरे मेरे 3000 रुपये उन लोग ने कट कर डाले.
सरळ त्या GRला ती लोक केराची टोपली दाखवत आहेत आणि ते सांगतायत की तटकरे येऊन आमच्या अकाउंटला पैसे भरणार का, ते काय चालणार नाही, तुमचे पैसे कट झालेले आहेत.
राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि या योजनेच्या माध्यमातून लाखो महिलांच्या खात्यात 1500 रुपये म्हणजे 2 महिन्यांची रक्कम 3000 रुपये पाठवले. मात्र ही रक्कम पाठवल्यानंतर अनेक महिलांच्या बँकेतून पैसेच कापले गेले. बँकेने ते पैसे कापले, शासनाने सूचना देऊनही बँकेने ते पैसे कापलेले. माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशीच आपण थेट बोलणार आहोत. मॅडम, तुमच्यासोबत काय घडलं?
मला मेसेज आला की 3000 रुपये क्रेडिट झाले म्हणून SBI बँकमध्ये, पण SBI बँकमध्ये मी अकाउंटच काढला नाही. तर मी जवळच्या SBI ब्रँचमध्ये चौकशी केल्या असता मला कळालं की एका महिलेने माझा मोबाईल नंबर वापरला आहे त्याचा अकाउंट ओपन करण्यासाठी, त्यामुळे तिचे मेसेज मला आले SBI बँकमध्ये पैसे क्रेडिट झाले म्हणून, आणि मला अजून देखील पैसे नाही आले. कारण सरकारने सांगितलं पाहिजे की बँकेला आधार कार्ड नाही तर आधारला बँक सीडिंग अकाउंट जो तुमचा कुठला आहे तो आधार नंबरवर गेल्यावर समजतो. काही जणांचा तो अकाउंट 10 ते 15 वर्षाखालचा असतो, त्यामुळे त्यांना जुना अकाउंटवर पैसे मिळतात आणि ते त्यांच्या हातात मिळायच्या आधीच कट होतात. आणि काही महिलांचं असं झालेलं आहे, त्यांचं -6000 म्हणजे -6000मध्ये पैसे कट झालेले आहेत, तर त्यांनाच उलट 3000 रुपये आले, अजून त्यांना 3000 बँकेला भरपाई करायची आहे.
तुम्ही जेव्हा अर्ज भरला तेव्हा तुम्हाला तुमचे पैसे आले का?
माझे पैसे अजून आलेले नाही.
पण तुमचं अकाउंट नंबर नसताना फक्त मोबाईल नंबरवर कसे पैसे?
मला पैसे नाही मिळाले, पण मला दुसऱ्या महिलेचा मेसेज आला की तुम्हाला पैसे मिळाले म्हणून. त्या महिलेने माझा मोबाईल नंबर वापरला होता.
तुमच्यासोबत क्या हुआ, क्या हुआ आपके साथ?
मतलब मैं जब गए बैंक में पैसे निकालने के लिए, मी ज्यावेळेस गेले ना बँकेमध्ये तर ते आधी म्हटलं की तुमचे पैसे कट झालेले आहेत पूर्ण आणि तुम्हालाच अजून 5,500 रुपये द्यावे लागतील. तर मी ज्यावेळेस सांगितलं त्यांना की आता बँकेंना आदेश दिलेले पैसे कट नाही व्हायचे, तर म्हटले कुणी दिला आदेश? तर म्हटलं तटकरे मॅडमनी. तर म्हटलं की सरकार काय आम्हाला खिशातून काढून देणार आहे का बँकेंना? हे सुद्धा ते बोललेले आहेत. ते म्हणतात पूर्ण पैसे तुमचे कट आहे, तुम्हाला भरावं लागेल पैसे, देत नाही आहे पैसे अजिबात.
किती पैसे जमा झाले, काय मेसेज?
माझे 17 तारखेला बरोबर आले, बरोबर पैसे पण आले आणि बॅलन्स पण दाखवतो ह्याच्यामध्ये, पण ते देत नाही आहे. ते माझ्याकडेच अजून 5,500 रुपये मागतायत.
पूर्ण पैसे कट झाले?
पूर्ण नाही झाले. हे बघा, ह्याच्यामध्ये बॅलन्स दाखवत आहेत. हो, पण देत नाही म्हणतात, काही नाही आहे. हे पण कट झाले म्हणतात, तुम्ही 5,500 अजून बँकेला द्या.
अजून तुमच्यासोबत काय झालं?
माझ्यासोबत माझे 3000 रुपये पूर्ण आलेले आहे. मुख्यमंत्री महायोजना त्यांनी पाठवले. उन लोग ने पैसे पूरे भेजे, लेकिन मैंने क्या करी, बैंक अकाउंट के साथ में ये अकाउंट दी थी महा ये क्या बोलते पंजाब नेशनल का. उन लोग ने क्या करे कि मेरे 10 साल पुरानी महाराष्ट्र बैंक है ना, उसमें उन लोग ने पैसे डाले और पूरे मेरे 3000 रुपये उन लोग ने कट कर डाले, बैंक वाले, महाराष्ट्र बैंक स्वारगेट वाले.
मैं आपके ये बैंक में पैसे नहीं थे तो इसलिए कट हो गए?
हाँ, मेरे बैंक में पैसे नहीं थे इसलिए उन लोग ने पूरे पैसे कट कर डाले.
बैंक में जाकर आए?
हाँ, मैं बैंक में जाकर आई तो लोग बोले कि आपके पैसे पूरे कट हो गए, हम कुछ नहीं कर सकते बोले, ये ऊपर से हम लोग को ऑर्डर है.
काकू, तुमच्यासोबत काय झालं नेमकं?
मी हप्ते भरत होती 500 500चा माझं बरंच म्हणजे स्कीममधनंच लोन होतं, तर ती लॉकडाऊनमध्ये भरले गेलं नाही, तर 12,000 सांगितलं, नंतर मी 5 करून घेतलं, तर मी हप्ते चालू केले, 500चा हप्ता बोलले भरते मी, तर त्यांनी माझे डायरेक्ट मी गेले तर माझे डायरेक्ट 3,000 रुपये कट केले. तर नंतर मग मी जाऊन पहिले 1,000 आणि ती जाऊन सगळं क्लिअर करून आले. मग काय करणार, मला रडायला आलं, मी बोलली की मी मला रडायला आलं की माझे हे पैसे कट करू शकत नाही बोलली मी, तर त्यांनी माझे पैसे कट करून घेतले.
रडत होते मग?
तर मी बोलली मी तक्रार करणार बोलले, तर परत माझे पैसे वापस टाकले, मी परत गेले तर परत माझे पैसे कट केले. असं केलं 2 वेळा.
काय सांगणार आता मुख्यमंत्री हे लाडके भाऊ झाले तुमचे सगळ्यांचे, मुख्यमंत्र्यांना काय सांगणार?
काय सांगणार, मग आमचे पैसे कट करायला नाही पाहिजे ना तुम्ही. आमचं नंतर आम्ही हप्ते भरतोय ना, पण असं पण नाही की आम्ही भरत नाही हप्ते, तर नसन भरत तर ठीक आहे ना, आम्ही हे करू शकतो, मान्य करू शकतो, पण ह्याच्यात अधिकार भावाने पैसे दिलेले आहेत ना, अधिकार नाही आहे पैसे कट करायचा. खूप मला रडायला आलं माहिती आहे का त्या दिवशी.
त्यांनी सांगितलं नाही, त्यांनी सांगितलं की
रडायचं नाही. रडायचं का?
अधिकार नाही आहे कट करायला. मी भरते ना पैसे, माझे पैसे कट करायचे नव्हते, मी भरत होती ना, मग अधिकार नाही. मी भांडून आली बँकेमध्ये, भांडून आली त्या दिवशी बँकेमध्ये, मला खूप वाईट वाटलं. मी खूप आशाने गेले आणि माझी मुलगी म्हणली तू पैसे, मला मुलगा पण नाही, आम्ही दोनच माणसं आहे,
तरी कट केले. ठीक आहे. काय काय प्रकार समोर येतोय साधारणतः या महिलांच्या बाबतीत?
मी जवळपास इथं 1000 ते 1,500 महिलांचे फॉर्म भरले. बऱ्याच वेळेला असं लक्षात आलं की एक तर फॉर्म भरत असताना एक सगळ्यात मोठी पहिली चूक अशी केली की सगळ्यांनी राजकीय पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जागोजागी टेंट लागले, महिलांचे फॉर्म भरले गेले, परंतु त्या टेंटखाली बसलेले जे कार्यकर्ते 2 दिवसाच्या कार्यक्रमानंतर उठून गेले. मग त्या महिलांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, त्यात काय क्युरी निघली, काय निघली, काही जर तपासायचं असेल तर तोच मोबाईल लागतो, दुसऱ्या मोबाईलवरनं पहिले तर ते चेक होत नाही.
तिसरी गोष्ट, ज्यांचे फॉर्म सक्सेस झाले, ज्यांचे फॉर्म भरले गेले, आज त्या महिला जेव्हा बँकेमध्ये जात आहेत तर त्यांना असं कळतं आहे की तुमचे काही जुने हप्ते असतील किंवा बरेच दिवस झाले तुम्ही अकाउंट काढून, तर ते पैसे त्यांचे कट होत आहेत का तर तुम्ही बँकेचं अकाउंट वापरलं नाही म्हणून. तिसरी गोष्ट म्हणजे राज्य शासनाने जो निर्णय दिलेला आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य शासनाने लाडक्या बहिणींना जे पैसे दिलेले आहेत ते कापायचे नाही, ते सर्रास बँका सगळ्या ते पैसे कापतायत.
बँकेकडनं मुजोरगिरी सुरू.
आणि बँकांमध्ये जेव्हा महिला रडतायत त्यांना समजून सांगतायत की अहो राज्य शासनाचा निर्णय आहे, GR आहे, सरळ त्या GRला ती लोकं केराची टोपली दाखवतायत आणि ते सांगतायत की तटकरे येऊन आमच्या अकाउंटला पैसे भरणार का, ते काय चालणार नाही, तुमचे पैसे कट झालेले आहेत. याच्यावरती राज्य शासनाने त्वरित कारवाई करावी, अशा बँकांना योग्य ती तंबी द्यावी. आणि तुमच्या लाडक्या, मी मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या बहिणी रडतायत, त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसा, बँकांना तंबी द्या आणि चाललेला गैरप्रकार थांबवा.
हे जेव्हा सूचना तुम्ही दाखवल्या, हा आधी काय काय
मी परत अजून हे नाही दाखवली, फक्त त्यांना म्हटलं की कारण की मी मोबाईलमध्ये पण पाहिलं होतं की असे निर्णय आता आदेश लागू केलेले आहेत बँकेंना, तर ते म्हटलं की सरकार काय आम्हाला खिशातून काढून देणार का बँकेला, त्यांनी असं सांगितलं
लाडक्या भावांना काय सांगणार?
की हेच बहिणींची <laughs> तक्रार बरे बघा, कठोर निर्णय घ्या बँकेत आणि हक्काचे पैसे आम्हाला मिळवून द्या.
नक्कीच आपण या ठिकाणी जर बघितलं तर थेट DBTच्या माध्यमातून हे पैसे जमा होतात, ते मात्र जरी जमा होत असले तरी जे पैसे जमा होतात ते बँकेकडनं कट होतात. ते बँकेकडनं शासनाने सूचना देऊनही बँक अशा पद्धतीने पैसे कट होतात ते आणि बँका जे महिला आहेत त्यांना बँकेत जाऊन चौकशी केल्यावर निराशा त्यांच्या डोळ्यासमोर येते आणि ते निराश हताश होऊन आपल्या जिथं अर्ज भरलेला आहे तिथं येऊन विचारपूस करताना पुन्हा एकदा पाहायला मिळतात. सज्जाद सय्यद, ETV Bharat, Pune.